समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
कोण एकेकाळी शेतकऱ्यांचे पैसे dance bar मध्ये उडवले जातायत हे ऐकल्यावर dance bar फोडणाऱ्या eknathshinde यांच्याच राज्यात, त्याहीपेक्षा महत्वाचे म्हणजे मुख्यमंत्री असताना कोनगाव panvel एरियातील dance bar मध्ये नाबालिक म्हणजेच अठरा वर्षाखालील मुली नाचतायत, ते पण रात्री बारा ते एक वाजेपर्यंत. हे भीषण वास्तव आहे. धर्मवीर चित्रपटातून ज्याचा प्रोमो, ट्रेलर रिलीज वगैरे eknathshinde यांच्या हस्ते झाले, त्या चित्रपटात dance bar फोडणारे, बारमध्ये जाऊन मारणारे eknathshinde आम्ही पाहिले. मग तेच eknathshinde आज इतक्या वर्षांनी ताकदवर होण्याऐवजी कमजोर झालेत का? की dance bar मधून लहान वयाच्या मुली रात्री उशिरापर्यंत डान्स करत असताना कारवाई सोडून दुर्लक्ष केले जात आहे. स्क्रीनवर पाहताय ही दृश्य आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांनी टिपली आहेत. आज या दृश्यांना पाहिले की आठवण येते ती आबांची, म्हणजेच rrpatil यांची. त्यावेळेस त्यांनी घेतलेल्या dance bar बाबतच्या निर्णयासारखे निर्णय आज मुख्यमंत्री eknathshinde का घेऊ शकत नाहीत? किंवा गृहमंत्रालय ताब्यात असणारे देवेंद्रजी. मित्रांनो, व्हिडिओ शेअर. panvel तालुक्यामध्ये, panvel शहरामध्ये लेडीज बार रात्री बारा वाजेपर्यंत चालतात. बारच्या बाहेरच्या लाईटी बंद करून आतमध्ये ऑर्केस्ट्राच्या नावाखाली आणि dance bar च्या नावाखाली पैशाची उधळण चालते. कस्टमरला आकर्षित करण्यासाठी लहान लहान मुली डान्स करतात. हे सर्व panvel police स्टेशनच्या किंवा मुख्यमंत्री, गृहमंत्री, स्थानिक आमदार, खासदार यांच्या आशीर्वादाने सर्व बार चालतात. आणि बार सुटल्यानंतर सुद्धा कस्टमरच्या गळ्यात गळे घालतात, त्यांना किस करतात आणि हे सर्व खुलेआम चाललंय. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.